श्रुती एक दीर्घ श्वास घेते आणि स्वतःला नॉर्मल करत मागे वळून पाहते तर समोर एक मुलगा तिच्याकडे बघून स्माईल करत उभा असतो. श्रुती त्याला म्हणते, आपण दोघे एकमेकांना ओळखतो का? कारण मला तर तसं वाटत नाही. मुलगा म्हणतो, ओळखत नाही तर काय झालं, ओळख करून घेऊ. तसंही तुम्ही इथे आला आहात म्हणजे बिझनेसच्या रिलेटेडच असाल तुम्ही कोणीतरी. श्रुती चिडून त्याला म्हणते, मला तुम्हाला सांगायची गरज वाटत नाही. प्लीज जा आणि तुमची पार्टी एन्जॉय करा, मला त्रास देऊ नका. तो मुलगा पुन्हा हसतो. त्याला हसताना पाहून श्रुती अधिकच चिडते आणि तिथून जाऊ लागते. तर तो मुलगा म्हणतो, तू कदाचित ठीक नाही आहेस म्हणूनच मी तुझा मूड चांगला करण्यासाठी आलो होतो. माझा कोणताही चुकीचा हेतू नव्हता, पण जर तुला वाईट वाटले असेल तर I am really sorry. Shruti वळून त्याच्याकडे पाहते. It's okay, तू इथे का आहेस? पार्टी तर तिकडे चालू आहे, जा आणि एन्जॉय कर. तो मुलगा श्रुतीला काही बोलण्यापूर्वीच मागून नकुलचा आवाज येतो, जो श्रुतीला शोधत तिथे आला होता. नकुल तिला पाहतो आणि तिच्याकडे येतो. त्याच्या चेहऱ्यावर काळजी स्पष्टपणे दिसत होती. नकुल म्हणतो, सॉरी, तुला इथे यायचे नव्हते, पण तरीही मी तुला इथे घेऊन आलो आणि आता इथे आल्यानंतर तुझा मूड खराब झाला. श्रुतीला कळतं की नकुल खूप अस्वस्थ झालाय. ती त्याला हसून म्हणते, मी ठीक आहे, इतके अस्वस्थ होऊ नकोस आणि तू माझ्यासोबत आहेस ना, मग मी सांभाळून घेईन स्वतःला. ती त्या मुलाकडे एक नजर टाकते जो अजूनही हसत तिच्याकडे पाहत होता. नकुलचे डोळेही त्या दिशेने जातात आणि तो म्हणतो, अरे मिस्टर वियोम, तुम्ही इथे आहात? तरी मी विचार करत होतो की तुम्ही दिसत का नाही. श्रुती म्हणते, तू त्याला ओळखतोस का? नकुल म्हणतो, आज सकाळी इम्पॉर्टंट मीटिंग होती आमची त्यांच्या कंपनीसोबत, जी खूप चांगली झाली. वियोम तिच्याजवळ येऊन उभा राहतो आणि म्हणतो, हो, मीटिंग खूप चांगली झाली आणि मी इथून जात होतो तेव्हा ही लेडी इथे एकटीच उभी असलेली मला दिसली, म्हणून मी तिच्याशी बोलायला आलो होतो. नकुल श्रुतीच्या खांद्यावर हात ठेवतो आणि म्हणतो, ही माझी बायको आहे, मी तिला शोधत होतो आणि ती इथे उभी होती. वियोम म्हणतो, अरे छान, असं वाटते की तुमचे लग्न काहीच काळापूर्वी झाले आहे. नकुल म्हणतो, हो, आता आपण पार्टीत जाऊया, बोलणं तर होतच राहील, बाकी सगळ्यांशी पण भेटूया. तिघेही हॉलमध्ये येतात. वियोम श्रुतीकडे एक नजर टाकतो, नंतर किंचित हसून दुसऱ्या बाजूला निघून जातो. रिदान आणि छवीची नजर त्या दोघांवर पडते. ते मुद्दाम त्यांच्याकडे येतात. रिदान नकुलशी हँडशेक करतो आणि म्हणतो, मिस्टर नकुल, मी तुमच्याबद्दल खूप ऐकले आहे, आज तुम्हाला भेटून आनंद झाला.
छवी श्रुतीजवळ उभी राहते आणि तिला हळू आवाजात म्हणते, माफ कर, आम्हाला तुझ्यावर विश्वास नव्हता, पण आता आम्हाला सत्य कळले आहे आणि माझ्याकडे पुरावा देखील आहे. गरज पडल्यास आम्ही त्याचा वापर करू. श्रुती आश्चर्याने म्हणाली, पुरावा? कसला पुरावा? तुम्ही लोकांनी काहीच सांगितले नाही. छवी म्हणते, तू ते राहू दे, मी सांभाळून घेईन. मग ती थोडीशी दुःखी होऊन म्हणते, श्रुती, मला समजते तुझ्यासोबत खूप वाईट झालंय आणि जर तुला न्याय हवा असेल तर मी नेहमीच तुझ्यासोबत आहे. पण मी मी आता रिदानला गमावू शकत नाही. तू जे म्हणशील ते तुला मिळेल, तुझ्या मनाप्रमाणे होईल. फक्त कृपया रिदान आणि मला एकमेकांपासून वेगळे करू नकोस. तिचे शब्द ऐकून श्रुती मंद हसते. रिदान माझा नाही, तो तुझाच आहे. कदाचित नियतीला आम्ही एकत्र येणे मान्य नव्हते. काळजी करू नकोस, तुझा रिदान तुझ्यापासून कुठेही जाणार नाही. मी आता पुढे गेली आहे आणि कदाचित आनंदीही आहे. थोडा वेळ लागेल, पण मी तुझे काहीही वाईट करणार नाही. छवी आनंदाने तिचा हात धरून म्हणते, thank you, thank you so much. तू खरोखर खूप चांगली आहेस. इतकी दुःखात असतानाही तू माझ्याबद्दल विचार केलास. खरंच you are amazing. Nakul आणि रिधान दोघेही त्या दोघींकडे पाहत होते आणि त्यांना कळत नव्हते की त्या कशाबद्दल बोलत आहेत. रिधान म्हणतो, नकुल, मला तुला काहीतरी सांगायचे होते. मला माहीत नाही की माझ्यासोबत काय झाले होते किंवा श्रुतीसोबत माझे नाते कसे होते, काय होते, पण आता छवीच माझे जीवन आहे. म्हणून मला आशा आहे की तू श्रुतीची काळजी घेशील. I know तुम्हा दोघांचे लग्न झालंय. कसं आणि केव्हा झालं हे मला जाणून घ्यायचं नाही, पण मला आनंद आहे की श्रुतीसोबत कोणीतरी आहे जो तिला पुढे जाण्यास मदत करत आहे. नकुल त्याचं बोलणं ऐकत असतो. नंतर तो श्रुतीकडे प्रेमाने पाहत हसत हसत रिदानला म्हणतो, तू बरोबर बोलत आहेस. मी नेहमीच तिच्या पाठीशी उभा राहीन. तू तुझ्या लाईफमध्ये लक्ष दे. तिच्यासाठी हे कठीण आहे, पण ती खूप प्रयत्न करत आहे. नाहीतर ती हसून छवीशी बोलली नसती. जर श्रुतीच्या जागी दुसरी कोणी असती तर तिने आतापर्यंत छवीला आणि तुला माहीत नाही काय काय सुनावलं असतं. रिदान म्हणतो, कदाचित तू बरोबर बोलत आहेस. असं म्हणतात की जे काही घडतं ते चांगल्यासाठीच घडतं. तसंच इथेही सगळं ठीक होऊ दे. अजून काही नको. आणि ज्याने चूक केली आहे त्याला त्याचा त्याच्या कृत्याची शिक्षा नक्कीच मिळेल, तो कोणीही असो. नकुल मान हलवतो. सगळे आपापसात बोलत होते. श्रुतीने एकदाही रिदानकडे पाहिले नाही किंवा तिला त्याच्याकडे पाहायचेच नव्हते. काही वेळाने जेवण झाल्यावर सर्वजण आपापल्या घरी जाऊ लागले. रिदान आणि छवी निघण्यापूर्वी नकुल आणि श्रुती यांना भेटतात. दोघेही हसतात, ज्यामुळे रिदान आणि छवीला बरे वाटते, कारण कुठेतरी त्यांना आतून थोडी अपराधीपणाची भावना त्रास देत होती.
दोघेही गाडीत बसतात आणि रिदान छवीच्या घराकडे गाडी चालवू लागतो. काही वेळ शांत राहिल्यानंतर छवी त्याला तिच्या आणि वडिलांच्या संभाषणाबद्दल सर्व काही सांगते आणि रेकॉर्डिंगही त्याला ऐकवते. हे ऐकून रिदान अचानक गाडी थांबवतो. त्यावेळी रस्ता पूर्णपणे सुनसान होता. त्याला विचित्र गुदमरल्यासारखे वाटू लागले आणि तो गाडीतून बाहेर पडतो. त्याच्या वडिलांबद्दल हे सर्व ऐकल्यानंतर त्याला किती वाईट वाटत असेल हे छवीला समजू शकत होते. रिदानचे डोळे पाणावतात आणि तो रस्त्यावर बसतो. छवी त्याच्याकडे येते आणि तीही त्याच्या शेजारी गुडघ्यावर बसते. रिदानच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागतात. तो छवीचा हात धरतो आणि म्हणतो, ते असे कसे करू शकतात? समजा त्या ॲक्सिडेंटमध्ये मला काही झाले असते तर? रागाच्या भरात त्यांनी माझासुद्धा विचार केला नाही. कोणी कोणासोबत इतकं वाईट कसं करू शकतं? छवी त्याला मिठी मारते आणि रडू देते. रिदानचे रडणे तिला त्रास देत होते, पण या क्षणी तिला रिदानने त्याचे मन हलके करावे असे वाटत होते. थोड्याच वेळात रिदान स्वतःला सावरतो आणि छवीला म्हणतो, तू तर माझ्यासोबत काही चुकीचं नाही करणार ना? मला सोडून नाही जाणार ना तू? छवी म्हणते, कधीच नाही. तू माझं आयुष्य बनला आहेस तर मी स्वतःला माझ्या आयुष्यापासून कसे वेगळे करू शकते? दोघेही एकमेकांना मिठी मारतात आणि काही वेळाने घरी परततात. इकडे नकुल आणि श्रुती देखील घरी पोहोचले होते. जेव्हा नकुल त्याच्या खोलीत जाऊ लागतो तेव्हा श्रुती त्याला म्हणते, मला तुझ्याशी एका महत्त्वाच्या गोष्टीबद्दल बोलायचे आहे. नकुल म्हणतो, आपण उद्या बोलूया, आज मी खूप थकलोय, त्यामुळे आता मला झोप येत आहे. श्रुती म्हणते, ठीक आहे, तू जा, आपण उद्या बोलू याबद्दल. नकुल निघून जातो. श्रुतीही तिच्या खोलीत जाते, कपडे बदलून बेडवर झोपते. रिदानचा चेहरा तिच्यासमोर येत होता. ती डोळे बंद करते आणि रिदानसोबत घालवलेले चांगले क्षण तिच्या डोळ्यासमोर तरळू लागतात. ती स्वतःशीच म्हणते, मी छवीसोबत वाईट वागू शकत नाही. आता माझा रिदानवर कोणताही अधिकार नाही. तो तो छवीचा झाला आहे. सध्या नकुल हा एकमेवच असा आहे जो मला पुढे जाण्यास मदत करू शकतो. आमचे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज संपल्यावर काय होईल हे मला माहीत नाही, पण तोपर्यंत मला खूप साऱ्या चांगल्या आठवणी निर्माण करायच्या आहेत. त्या आठवणींसोबत मी माझे आयुष्य जगू शकेल, कारण नंतर मला एकटेच पुढे जावे लागणार आहे. थोड्या वेळाने तीही झोपी जाते. सगळं काही ठीक होईल की सगळं काही बिघडेल हे येणाऱ्या काळातच कळेल. दुसऱ्या दिवशी नकुल काही महत्त्वाच्या कामासाठी लवकर निघून जातो. श्रुतीला त्याच्याशी बोलण्याची संधी मिळत नाही, त्यामुळे ती विचार करायला लागते. मी खूप दिवसापासून नकुलशी बोलण्याचा प्रयत्न करत आहे, पण मला संधी मिळत नाहीये. मला त्याच्याशी लवकरात लवकर बोलायला हवं, नाहीतर मी त्याबद्दल विचार करून वेडी होईन.
इकडे रिदान त्याच्या खोलीत काळजीत बसला होता. काहीतरी विचार करून तो त्याच्या वडिलांच्या खोलीत जातो आणि दार नॉक करतो. आतून त्याचे वडील त्याला आत येण्यास सांगतात. जेव्हा रिदान आत येतो तेव्हा प्रतापराव त्याला म्हणतात, माझ्या रूममध्ये येण्याआधी तुला नॉक करायची गरज नाही. तू असाही येऊ शकतोस, मी तुला थांबवले नसते. रिदान थोडा गंभीर होत म्हणतो, काय माहीत जर मला तुमचं काही गुपित दिसलं जे तुम्हाला मला सांगायचं नसेल तर? म्हणूनच मी दार नॉक करून आलो. प्रतापराव म्हणतात, तू काय बोलण्याचा प्रयत्न करत आहेस मला समजत नाही. बरं ते सोड, मला सांग काही काम होतं का की तुला काही हवं आहे? रिधान म्हणतो, नाही बाबा, मला तुम्हाला काहीतरी विचारायचे होते. माझा अपघात कसा झाला हे तुम्हाला माहीत आहे का? म्हणजे आजकाल मला गोष्टी अस्पष्ट दिसतात आणि मला एक मुलगी देखील दिसते जी जिच्यासोबत मी कदाचित खूप आनंदी होतो. हे ऐकताच प्रतापरावाच्या चेहऱ्यावरचा रंग उडतो. त्याच्या चेहऱ्यावर भीती स्पष्ट दिसत होती. ते गोंधळून म्हणतात, म मला नाही माहीत आणि मुलगी कोणी नव्हती, तू उगाच असा विचार करत आहेस. रिधान त्यांच्या चेहऱ्याकडे पाहत होता. खरंच ना बाबा, असं काहीच नाही आहे ना? आणि तुम्हाला काय झालंय? तुम्ही खूप घाबरलेले दिसताय. प्रतापराव जबरदस्तीने हसत म्हणतात, नाही नाही, मला काय होईल, सगळं ठीक आहे. जास्त विचार करू नकोस. आता छवी तुझ्या आयुष्यात आली आहे तर तिच्याबद्दल विचार कर. पुढच्या महिन्यात तुझे तिच्याशी लग्न होणार आहे. रिधान उठतो आणि त्याच्या वडिलांना म्हणतो, पण कोणाला तरी माहीत असेलच माझ्या ॲक्सिडंटबद्दल. ज्याने कोणी माझा ॲक्सिडंट करवलाय तो कोणीही असो, त्याला मी सोडणार नाही. ठीक आहे, तुम्ही तुमचे काम करा, मी निघतोय ऑफिसला जायला. रिधान बाहेर गेल्यानंतर प्रतापराव स्वतःशीच बडबडायला लागतात. नाही नाही, हे शक्य नाही. रिदानला काही कळू नये. ती मुलगी त्याच्यासमोर आली असावी म्हणूनच त्याला हे सर्व आठवत असेल. मला त्या मुलीला माझ्या मार्गावरून दूर करावे लागेल. माझ्याकडे दुसरा मार्ग नाही, नाहीतर माझा मुलगा माझ्यापासून पुन्हा दूर जाईल. रिदान खोलीतून बाहेर निघाल्यावर स्वतःशी म्हणतो, बाबा, तुमच्या अस्वस्थतेने मला कळले आहे की मी जो विचार करत आहे ते बरोबर आहे. पण आता काहीही चुकीचे करू नका, नाहीतर असे होऊ नये की मला तुमच्यासोबत एका छताखाली राहणे सहन होणार नाही. इकडे प्रतापराव घाबरून कोणाला तरी फोन करतात आणि म्हणतात की त्या मुलीला माझ्या मार्गातून हटवा, ती माझ्यासाठी अडथळा निर्माण करत आहे. समोरून आवाज येतो, हो बॉस, जसं तुम्ही म्हणाल. घरात बसून बसून श्रुतीला कंटाळा आला होता. ती काही वेळ विधीशी गप्पा मारते. थोड्या वेळाने विधीही तिचे काम करण्यासाठी निघून जाते. ती नकुलला फोन करण्याचा विचार करते आणि तिच्या खोलीत जाऊन त्याला फोन करते, पण नकुल फोन रिसीव्ह करत नाही. श्रुती म्हणते, माहीत नाही तो इतका कुठे व्यस्त आहे. सकाळीही लवकर निघून गेला आणि आता फोनही उचलत नाही. आता मी काय करू? मला कंटाळा येत आहे. मी असे घरी राहू शकणार नाही. त्यापेक्षा मी नोकरी शोधते, भविष्यात ते कामी पडेल.
असा विचार करत ती तिचा फोन घेते आणि स्वतःसाठी नोकरी शोधू लागते. ती बराच वेळ त्यातच व्यस्त राहते. तिला वेळेचेही भान राहत नाही. जेव्हा विधी तिला जेवणासाठी विचारते तेव्हा तिच्या लक्षात येतं. ती पुन्हा एकदा नकुलला फोन करते, पण त्याचा फोन बंद असतो. श्रुती रागाने फोन खाली ठेवते आणि जेवायला जाते. खायची इच्छा नसते, पण थोडेसे कसेबसे खाऊन ती आपल्या खोलीत निघून जाते. बेडवर बसून ती नकुलचा फोन का आला नाही याचा विचार करत स्वतःशीच बडबडते. जर ह्या लोकांना फोन उचलायचाच नाहीये तर फोन ठेवतातच कशाला स्वतःजवळ? पण मला काय त्याचं, मी का विचार करते एवढा त्याचा? त्याला फोन उचलायचा असेल तर उचलेल, नाहीतर नाही. पण मला इतका का राग येत आहे? असे म्हणत ती बेडवर झोपते आणि स्वतःच्या डोक्यावर उशी मारून घेते. श्रुती, तू वेडी झाली आहेस. तो फोन उचलतो की नाही याने तुला काय फरक पडतो? तू थोडी ना त्याची खरीखुरी बायको आहेस. ती बेडवर पडून होती. स्वतःला प्रश्न विचारत होती आणि स्वतःच त्यांची उत्तरे देत होती. एक प्रकारे ती स्वतःलाच ते समजावून सांगत होती. नकुल जॅकसोबत शहराबाहेर एका ठिकाणी आला होता. तो तिथल्या जमिनीकडे पाहत होता जी त्याला खरेदी करायची होती. पण त्याच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसून येत होते की त्याला ही जमीन विशेष आवडली नाही. तो जॅकला म्हणतो, तुला काय वाटतं, ही जमीन कन्स्ट्रक्शनसाठी योग्य असेल का? जॅक म्हणतो, काहीतरी बरोबर वाटत नाहीये. इन्व्हेस्ट करण्यापूर्वी आपण इथे येऊन पाहिले ते चांगलं झालं. तो माणूसही आपल्याला जमीन दाखवण्यास कचरत होता. मी सोर्सेसकडून माहिती मिळवली आहे. या जमिनीत काही विशेष नाही. डील कॅन्सल करून टाक. तसेही आपण त्यांना पैसे तर दिले नाहीच आहेत. नकुल म्हणतो, हो, मलाही तसेच वाटते. थांब, मी त्याला फोन करून लगेच नकार देतो. तिथे नेटवर्क नसल्या नसल्याने तो कॉल करू शकत नव्हता. जॅक म्हणतो, ठीक आहे, त्याला नंतर फोन कर. आता निघूया, नाहीतर आपण पोहोचेपर्यंत रात्र होईल. नकुल मान हलवतो. जॅक ड्रायव्हिंग सीटवर बसतो आणि गाडी शहराकडे वळवतो. नकुल कोणाला तरी फोन करण्याचा प्रयत्न करत होता, पण कॉल कनेक्ट होत नव्हता. जॅक त्याची अवस्था नोटीस करत होता. तो नकुलला म्हणतो, अरे मी तुला बोललो ना इथे नेटवर्क नाहीये, तू नंतर कॉल ट्राय कर. नकुल म्हणतो, अरे श्रुतीचा मिस कॉल आला होता. मी तिला कॉल करण्याचा प्रयत्न करत होतो. ती काळजी करत असेल. मी तिला सांगितलेही नाही आणि अचानक आलो. आता कॉलही कनेक्ट होत नाहीये. हे ऐकून जॅकला हसू येते. नकुल त्याच्याकडे पाहतो आणि म्हणतो, काय झालं, तू का हसत आहेस? आजकाल तू जरा जास्तच हसायला लागलायस. मी तोंड फोडेल हा तुझं.
जॅक म्हणतो, वा, मी हसतोय तर ते चुकीचं आहे आणि तू स्वतः प्रेमात पडलास त्याचं काहीच नाही. आधी स्वतःकडे बघ, श्रुतीचे नाव घेताच तुझ्या डोळ्यांमध्ये कशी चमक येते. नकुल काही न बोलता दुसरीकडे पाहू लागतो. औषधांमुळे श्रुती काही वेळ झोपी जाते. संध्याकाळी डोळे उघडल्यावर ती डोके धरून बसते. तिला डोकं थोडं जड झाल्यासारखं वाटत होतं, म्हणून ती खाली येऊन स्वतःसाठी कॉफी बनवते. कॉफी पिल्यानंतर ती घरात फिरू लागते. तिची नजर हॉलच्या बाजूला असलेल्या एका दाराकडे जाते जे असेच बंद होते. श्रुती ते उघडते आणि आत जाते. आत एक लहान बार काउंटर होते. तिथे वेगवेगळ्या प्रकारच्या ड्रिंक ठेवल्या होत्या. श्रुतीने यापूर्वी कधीही ड्रिंक केले नव्हते. ती एक बाटली उचलून त्याच्याकडे पाहू लागते आणि स्वतःशीच म्हणते, थोडीशी पिऊन बघू का? कदाचित त्यामुळे माझी डोकेदुखी बरी होईल. असे म्हणत ती बाटली उघडते आणि तशीच पिते. तिला त्या ड्रिंकची चव अजिबात आवडत नाही. ती कसंतरीच तोंड करते. पण तरीही ती आणखी थोडे पिते. असे करत करत तिने बरीच ड्रिंक केली. तिची पहिलीच वेळ असल्याने तिला जास्त नशा चढली होती आणि अचानक तिचे डोके गरगरू लागले. बाटली तिथेच ठेवून हॉलमध्ये येऊन ती सोफ्यावर बसते आणि डोळ्यांची उघडझाप करून सगळीकडे पाहू लागते. सुमारे अर्ध्या तासानंतर नकुल येतो आणि त्याला श्रुती सोफ्यावर बसलेली दिसते. तो काहीच न बोलता निघून जातो. पण श्रुती इतकी शांत बसलेली असते आणि त्याला पाहून ती काहीच बोलत नाही म्हणून नकुलला काहीतरी वेगळंच फील होतं. तो तिच्याकडे जातो आणि तिच्या खांद्यावर हात ठेवत म्हणतो, काय झालं, तू अशी का बसली आहेस? श्रुती त्याच्याकडे हसत हसत पाहते आणि म्हणते, अरे दोन नकुल, तू एक होतास, तू दोन कसा झालास? मग ती एक निरागस चेहरा करत म्हणते, आता तुम्ही दोघेही मला रागवाल ना? नकुलला श्रुती अशी का वागत आहे समजत नाही. तो तिच्या जवळ जातो तर त्याला दारूचा वास येतो. तो त्या दाराकडे पाहतो आणि डोक्यावर हात मारून घेतो. वेडी मुलगी, तुला कोणी दारू प्यायला सांगितले? काही करण्यापूर्वी जरा विचार तर करत जा. नकुल तिला उचलून खोलीत घेऊन जातो. पटकन कपडे चेंज करतो आणि लिंबू सरबत बनवण्यासाठी किचनमध्ये जातो. ग्लास घेऊन तो श्रुतीच्या रूममध्ये येतो. ती खिडकीजवळ उदासपणे उभी होती. श्रुती काही वेळ त्याच्याकडे पाहते आणि नंतर रडू लागते. नकुल आश्चर्याने तिच्याकडे पाहतो. श्रुती अश्रूंनी भरलेल्या डोळ्यांनी त्याच्याकडे पाहते आणि रडत काहीतरी बोलू लागते. नकुलला ती काय म्हणत होती ते फारसे समजत नव्हते. पण जेव्हा त्याने लक्षपूर्वक ऐकले आणि समजून घेतले ती काय म्हणत होती ते सर्व ऐकून तो आश्चर्यचकित झाला. पण पुढच्या क्षणी त्याने श्रुतीला ओढले आणि मिठी मारली. तिच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाला, गप्प राहा, काहीही होणार नाही, सगळं ठीक आहे, कोणी काही बोलणार नाही, आता तू गुड गर्ल सारखी झोपून जा.
श्रुती म्हणते, नक्की आता कोणी काहीच बोलणार नाही ना? नकुल हसून म्हणाला, मी वचन देतो की कोणीही काहीच बोलणार नाही. मी आहे ना. चल झोप आता. श्रुती डोके हलवते आणि त्याचा हात धरून झोपते. पण तिला झोप येत नव्हती. नकुल तिच्या शेजारी बसून तिला थोपटतो आणि कुठल्या तरी विचारात हरवून जातो. श्रुती एकटक नकुलच्या चेहऱ्याकडे पाहत राहते. पण नकुल काय विचार करत होता कुणास ठाऊक. दुसऱ्या दिवशी सकाळी नकुल त्याच्या खोलीत काहीतरी काम करत होता. पण काल रात्रीपासून त्याच्या मनात काहीतरी चालू होते. मग त्याचा फोन वाजतो. तो फोन उचलतो. हां बोल राजू, काही काम होतं का? राजू त्यांचा गार्ड, साहेब मी आज कामावर येऊ शकत नाही, काही महत्त्वाचे काम आहे, हे सांगण्यासाठी मी तुम्हाला फोन केला. नकुल म्हणतो, ठीक आहे, काही हरकत नाही, तू तुझं काम कर. म्हणत फोन कट करतो. राजूची आई आजारी पडली होती. तो तिला उठवतो आणि बाहेर उभ्या असलेल्या ऑटोमध्ये बसवून हॉस्पिटलमध्ये जातो. तो निघताच भिंतीच्या मागून एक माणूस बाहेर येतो आणि कोणाला तरी कॉल करतो. बॉस, तुम्ही म्हटल्याप्रमाणे गार्डवर लक्ष ठेवून त्याचे लक्ष विचलित करण्याचा प्रयत्न केला, पण त्याची काहीच गरज नव्हती. तो स्वतः आज कामावर आला नाही आहे. ही एक चांगली संधी आहे. आपण आजच त्या मुलीचे अपहरण करूया. समोरून प्रतापराव म्हणतात, ही चांगली गोष्ट आहे. काम काळजीपूर्वक करा. कोणतीही चूक होता कामा नये. माणूस म्हणतो, हो बॉस, आम्ही आत्ताच त्यांच्या घरी जातो. कॉल डिस्कनेक्ट होतो. तो माणूस त्याच्या माणसांकडे जातो. सगळे व्हॅनमध्ये बसतात आणि नकुलच्या बंगल्याच्या दिशेने जायला निघतात. श्रुतीही उठून फ्रेश होते आणि खाली येते. ती किचनमध्ये काम करत असलेल्या कुकला तिच्यासाठी कडक चहा बनवायला सांगते. नकुलही खाली येतो आणि तिच्यासमोर बसतो. तो सारखा श्रुतीकडेच पाहत होता. श्रुती त्याच्याकडे दुर्लक्ष करते, पण नकुल त्याची नजर हटवत नाही म्हणून ती चिडते आणि त्याला म्हणते, काय झालं, तू का असा पाहत आहेस माझ्याकडे? नकुल म्हणतो, तुला माहीत नाही का काल तू काय केलंस आणि वरून मलाच प्रश्न विचारत आहेस. आता सांग, ते दार बंद असताना तू तिथे का गेलीस? श्रुती संकोच करत म्हणाली, मला कंटाळा आला होता म्हणून मी विचार केला घरात फेरफटका मारावा. मग माझी नजर त्या रूमकडे गेली. आत गेल्यावर मला ती ड्रिंक टेस्ट करून बघण्याची इच्छा झाली. थोडी थोडी करत मी खूप प्यायले. आता असं बघत बसू नको माझ्याकडे, तुझं काम कर. नकुल म्हणतो, पुन्हा तिथे जाऊ नकोस, नाहीतर पुढच्या वेळी मी तुला सांभाळू शकणार नाही. मग राहा तशीच. श्रुती लहानसा चेहरा करून मान खाली घालते. तेवढ्यात तिचा चहा येतो. नकुल लॅपटॉपवर काम करत असताना श्रुतीकडे चोरून पाहत होता. चहा पिल्यानंतर श्रुतीला थोडं बरं वाटू लागतं.
श्रुती म्हणते, माळी काका आले असतील, मी त्यांच्यासोबत काही वेळ बागेत काम करणार आहे. नुसतं बसून बसून मला कंटाळा आलाय. नकुल तिच्याकडे पाहतो पण काहीच बोलत नाही. मग श्रुती त्याच्याकडे पाहत बाहेर जाते. बाहेर बागेची काळजी घेणारे काका झाडांना पाणी घालत होते. श्रुती त्यांच्याकडे जात म्हणते, काका मी तुम्हाला थोडी मदत करू शकते का? काका म्हणतात, नाही बेटा, तू बस, मी करतो माझे काम, हे माझं काम आहे. श्रुती बालिश चेहरा करत म्हणते, प्लीज काका, मला काहीतरी करू द्या, मला कंटाळा येत आहे. काका हसतात आणि म्हणतात, ठीक आहे, तू झाडांना पाणी दे, मी त्यांची कापणी करेन. श्रुती आनंदाने मान हलवते आणि झाडांना पाणी घालू लागते. झाडांकडे पाहून ती आनंदी झाली. तेवढ्यात गेटजवळून आवाज येतो, जणू कोणीतरी हाक मारत आहे. ती तिथे जाते आणि तिला दिसते की तिथे एक माणूस उभा आहे. श्रुती त्याला विचारते, कोण आहात तुम्ही, काय काम आहे? माणूस म्हणतो, मला पत्ता विचारायचा होता, सांगू शकाल का? श्रुती त्या माणसाकडे लक्षपूर्वक बघते आणि म्हणते, माफ करा, मला या एरियाबद्दल जास्त माहिती नाही, तुम्ही दुसरीकडे जाऊन विचारा. तो माणूस हसू लागतो आणि म्हणतो, तुलाच सांगावं लागेल, नाहीतर आम्ही स्वतःच शोधून काढू. श्रुती त्याच्यावर ओरडते, निघ इथून, लेडीजसोबत कसं बोलायचं हेही माहीत नाहीये तुला. तेवढ्यात माणूस तिचा हात पकडतो आणि लगेच तिच्या तोंडावर कापड ठेवतो. साईडने दोन माणसे येतात आणि श्रुतीला उचलून ते व्हॅनमध्ये बसून घेऊन जातात. भेटूया पुढच्या भागात. आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि पुढचा भाग ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.